Lagir Zal ji ही मालिका आपण कधीच विसरू शकत नाही. या मालिकेतील प्रत्येक भूमिकेनं आपल्या मनात खास स्थान निर्माण केलं आहे. या मालिकेतील जीजी तुम्हाला आठवतात का? ही भूमिका ज्येष्ठ अभिनेत्री kamal thoke यांनी साकारली होती. आपल्या आयुष्यात जबाबदाऱ्या पार पाडत उतारवयात कलाकार म्हणून आपली छाप सोडणाऱ्या या अभिनेत्रीचा शेवट खूपच दुर्दैवी होता. आज आम्ही तुम्हाला kamal thoke यांच्या जीवन प्रवासाबद्दल सांगणार आहोत. kamal thoke या मूळच्या हाडाच्या शिक्षिका. तब्बल तेहतीस वर्षे त्यांनी शिक्षिकेची नोकरी केली. दोन हजार पाचला त्या मुख्याध्यापिका म्हणून निवृत्त झाल्या. एवढंच नाही तर सातारा जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कारही त्यांनी मिळवला आहे. पण आपली जबाबदारी पार पाडत असताना त्यांनी आपली अभिनयाची आवडही जोपासली. त्यांनी राज्य नाट्य स्पर्धांमध्ये सहभाग घेतला होता. एकोणीसशे ब्याण्णवला त्यांनी अभिनयाला सुरुवात केली. शिक्षकाची नोकरी सांभाळून अभिनयाची आवड जोपण्यास मात्र मर्यादा होत्या. सेवानिवृत्त झाल्यानंतर मात्र त्यांनी अभिनयावर लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलं. छोट्या पडद्यावर येण्याआधी त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलंय. बाबा लगीन, बरड, माहेरचा आहेर, सख्खा भाऊ पक्का वैरी, आम्ही असू लाडके, नामदार मुख्यमंत्री गावडे, सासर माहेर, कुंकू झालं वैरी, भरला मळवट अशा अनेक चित्रपटात त्यांनी लहान मोठ्या भूमिका साकारल्या. पण लागिर झालं जीमध्ये त्यांनी जीजीची भूमिका साकारली आणि त्या घराघरात लोकप्रिय झाल्या. त्यानंतर त्यांनी देवमाणूस मालिकेतही काम केलं. त्या चौऱ्याहत्तर वर्षाच्या होत्या. पण मग उतारवयात त्या निराश झाल्या, कारण त्यांना कर्करोगानं ग्रासलं. त्यांच्या बंगळुरूमध्ये उपचार सुरू होते. उपचार दरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कराडमधल्या त्यांच्या गावी त्यांच्या अंत्यसंस्कार करण्यात आले. कौटुंबिक जबाबदारी तसंच आपली शिक्षिकेची जबाबदारी त्यांनी उत्तमरित्या पार पडली. सोबतच कलाकार म्हणूनही त्या उत्तम होत्या यात शंकाच नाही. तर मग तुम्हाला लागिर झालं जी मधल्या जीजी आठवत आहेत का? त्यांची कोणती भूमिका तुमच्या लक्षात आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.